नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आजपासून आपण इंग्रजी कशी बोलायची या संदर्भामध्ये आपण दररोज व्हिडिओ बघणार आहोत. आजच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की जी वाक्य आपण इंग्रजीमध्ये दररोज बोलत असतो ती वाक्य आपण शिकणार आहोत आणि त्याचा सराव आपण करणार आहोत. यासाठी आपणास सर्वप्रथम करायचं काय की जी वाक्य या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत ती वाक्य, त्याचा उच्चार आणि त्याचा अर्थ वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे आणि ते वाक्य मोठ्याने आपल्याला म्हणायचं आहे. प्रथमतः पहिलं वाक्य आपण घेऊया, Take your lunch, तुझं जेवण घे. दुसरं वाक्य आहे, Wash your hands, तुझे हात धुवून घे. Brush your teeth, दात घास. Comb your hair, तुझे केस विंचर. Wear your shoes, तुझे बूट घाल. Take a bath, आंघोळ कर. Drink milk, दूध पी. Come fast, लवकर ये. Go to sleep, झोपी जा किंवा झोपायला जा. Get up early, लवकर उठ. Don't make noise, गोंगाट करू नकोस. Take care, काळजी घे. Don't cry, रडू नकोस. Call your father, तुझ्या वडिलांना बोलव. Call your mother, तुझ्या आईला बोलव. It is raining outside, बाहेर पाऊस पडत आहे. Give me the book, मला पुस्तक दे. Keep it there, ते तिथं ठेव. Don't go outside, बाहेर जाऊ नकोस. Bring water, पाणी आण. Eat your food, तुझं जेवण खा. Come with me, माझ्यासोबत ये. Wait for me, माझी वाट बघ. Do your homework, तुझा गृहपाठ पूर्ण कर. Tell me the truth, मला सत्य सांग. I am going to the market, मी बाजारात जात आहे. Don't worry, काळजी करू नकोस.
Come back soon. लवकर परत ये. I am feeling cold. मला थंडी वाटते आहे. I am feeling hot. मला गरमी वाटते आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व वाक्य आपल्याला वहीत लिहून घ्यायची आहेत आणि वारंवार म्हणायचे आहेत. जेव्हा आपल्याला असा प्रसंग प्रसंग निर्माण होईल तेव्हा या वाक्यांचा आपणास वापर करायचा आहे. धन्यवाद.